नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद कांबळे आपल्या चॅनलच्या नवीन भागात तुमचे सगळ्यांचे स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी आलो आहे Byculla येथील राणीच्या बागेमध्ये. तर तिथे बघूया, आज मी पहिल्यांदाच आलो आहे राणीच्या बागेमध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन की आतमध्ये कोणते प्राणी वगैरे आहेत किंवा तिकीट किती आहे. तर चला बघूया, आज रविवार असल्यामुळे किती लोक गर्दी करतात ते पाहूया. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
आज आपण भेट देणार आहोत मुंबईतील सर्वात जुनी, सर्वात मोठी आणि सर्वात समृद्ध अशी वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान आणि प्राणी संग्रहालय, ज्याला मुंबईकर प्रेमाने राणीची बाग म्हणून ओळखतात. अठराशे पासष्ट साली लेडी कॅथरीन फ्रिअर यांच्या हस्ते उद्घाटन झालेले हे उद्यान आज तब्बल त्रेपन्न एकर परिसरात विस्तारलेलं आहे. मूळचं नाव होतं क्वीन व्हिक्टोरिया गार्डन्स. आज इथे उभा असलेला जिजामाता आणि बाल शिवाजींचा पुतळा हे उद्यानाचं एक खास आकर्षण आहे. राणीची बाग ही केवळ एक बाग नाही, तर इथे आहेत दोनशे शहाऐंशी प्रजातींचे तीन हजार दोनशे तेरा झाडे, आठशे त्रेपन्न वनस्पती जाती आणि शंभरही ओलांडलेले दुर्मिळ वृक्ष. इतकंच नाही, पक्षी, सस्तन प्राणी, कीटक अशी नैसर्गिक जैवविविधता मुंबईत इतर कुठेही इतक्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत नाही. मुंबई विद्यापीठातील विद्यार्थी, वनस्पतीशास्त्र शिकणारे अभ्यासक आणि संशोधक इथे वारंवार अभ्यासासाठी येतात, कारण मुंबईतील प्रसिद्ध ब्लास्टर हार्बेरियम मध्ये ठेवलेले चारशे पासष्ट वनस्पती नमुने इथेच राणीच्या बागेतच जमा करण्यात आले आहेत. ही बाग फक्त नैसर्गिक नाही, तर इतिहास आणि वास्तुकलेचाही सुंदर संगम आहे. लंडनमधील क्यू गार्डन्समधल्या पाम हाऊसच्या धर्तीवर तयार केलेली ती हिरव्या लाकडी पट्ट्यांची वनस्पती संरक्षिका विशेष प्रसिद्ध आहे. तसेच तिहेरी कमान, लेडी फ्रेअर टेम्पल आणि टॉवर ही वारसा शिल्पे या बागेची शान वाढवतात. अठराशे चाळीसमध्ये शिवडी येथे स्थापन झालेले बॉटॅनिकल गार्डन पुढे Bycullaस स्थलांतरित झाले आणि अठराशे नव्वदमध्ये पंधरा एकर जमिनीवर काही प्राणी आणल्यानंतर इथे प्राणी संग्रहालयाची सुरुवात झाली. आजही इथल्या एकूण जागेतले दोन तृतीयांश वनस्पती उद्यान तर उरलेल्या भागात प्राणी संग्रहालय आहे. म्हणजे हे दोन्ही एकत्र आणणारे मुंबईतील अद्वितीय आकर्षण आहे. आणि दोन हजार बारा साली राणीच्या बागेने तिचा दीडशे वर्षांचा गौरवपूर्ण इतिहास पूर्ण केला.
तर आपल्याबरोबर ते आहेत आपले मित्र रणजित सावंत आणि त्यांचे नातेवाईक आहेत. आणि हा सगळा आतमधला असा परिसर आहे. साडेनऊला हे उद्यान उघडलं जातं आणि एंट्री दिली जाते. तर तिकिटांचे दर आहेत, तुम्ही पाहिलेच असेल तिकिटांचे दर.
प्रौढाला पन्नास रुपये, मुले असतील तर पंचवीस रुपये, कुटुंब असेल पती पत्नी दोन मुले शंभर रुपये, बाहेरचे असतील परदेशी त्यांना चारशे रुपये, मुलांना दोनशे रुपये आणि छायाचित्र आणि चलचित्र कॅमेरा यांचे शंभर आणि तीनशे रुपये अशी इथं शुल्क आकारलं जातं. तर बघूया, आम्हाला आम्ही विचारतो त्यांना की मोबाईलमध्ये शूट करण्यासाठी किती आहे आपल्याला. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, ह्याच्या आवारातच हे भाऊदाजी लाट संग्रहालय आहे. तर बघू आपल्याला जर वेळ भेटला तर आपण आतमध्ये जाऊ. आणि चला आता एंट्री करतो इथून, बघूया काय काय बॅगेमध्ये चेक करतात ते. हां, तर तिकिटासाठी इथे रांग लागते. आता आम्ही सकाळी लवकर आल्यामुळे एवढी लाईन नाही आहे, थोड्याच वेळात गर्दी होईल रविवारचा दिवस असल्यामुळे. पवार यांनी तिकीट काढलेलं आहे, प्रत्येक माणसी पन्नास रुपये तिकीट आहे. तर आम्ही जातो, आमचा पास भेटला आतमध्ये जायचा. तर मंडळी तुम्ही इथून आलात की आपल्याला इथून एंट्री आहे, त्याच्यानंतर आपल्याला ह्या दिशेला जायचं आहे. इथे पाहू शकता या दिशेला दिस वे असं लिहिलेलं आहे आणि इथेच पक्षी वगैरे आपल्याला सगळे पाहायला मिळणार आहेत. तर चला आपण जाऊया आतमध्ये. इथं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला झाडं पाहायला मिळतात. इथं हे सोनमोहराचं झाड आहे आणि प्रत्येक झाडावरती नाव लिहिलेलं आहे. इथे गम गायकम असे झाड आहे. तर बघूया आपल्याला इथं काय पाहायला मिळतं ते आणि त्याप्रमाणे तुम्हाला दाखवतो आतमध्ये. हे कदाचित पक्ष्यांसाठी उभारलेलं संग्रहालय आहे, पक्षी इथे ठेवतात. तर बघूया हे कसं दिसतंय आपल्याला ते. हे पाहू शकता सगळे पक्ष्यांची विष्ठा वगैरे आहे इथे आणि खूप सुंदररित्या बनवलेलं आहे. मोठे मोठे पक्षी आपल्याला पाहायला मिळत आहेत तिथे. हे बघा इथं बसलेले आहेत. कांड्या पक्षी आहे, कांड्या म्हणून नाव दिलेलं आहे. तिथे आहे बसलेला तो.
या पक्ष्यांची नावं दिलेत बघा इथे.
होय, असे पक्षी आहेत. तर चला पाहूया आपल्याला आता कुठे कुठे पक्षी पाहायला मिळत आहेत ते. अजून आम्ही आतमध्ये जातोय.
तर चला आपण मगरी किती आहेत ते आतमध्ये पाहूया. चला बघूया आपण आता आपल्याला मगरी दिसतात का. बहुतेक जण इथं मगरी बघायला आले आहेत.
खाली पण जायचं, खाली जाऊ शकतो ना? खालीच जाणार ना? नाही, आपण वरती बघूया आणि मग खाली जाणार.
तिकडून आहे ना,
बघा, इथं आपल्याला मगर बघायला मिळेल.
ती का बसले तिथे? आहे ती बघ बसले तिथे. ती बघा मगर, तोंड आ वासून ती ऊन घेते सकाळचं. तिथे पण एक बस, इथे एक सुसर आहे, ही सुसर आहे आणि ती मगर आहे. कारण प्रत्येक आहे तिचं तोंड बघा कसं आहे. हे बघा किती जवळून पाहतोय आपण,
ये असली है क्या?
असली आहे. हो हे बघा पाण्यामध्ये सुद्धा ह्या दिसतात आपल्याला अशा. चला आता मी खाली जातोय, खाली जाऊन बघतोय मगरी आपल्याला कशा दिसतात त्या. भल्या मोठ्या अशा मगरी आहेत. ह्याच्यामध्ये आपल्या भारतात ज्या चार चार जाती विषारी आहेत त्यांची इथे नावं दिलेली आहेत. आपल्याला इथे बुट्टी कासव पाहायला मिळणार आहेत, बघूया. ते बघा आतमध्ये जे काका आहेत ते पाणी घालतायत.
ठीक आहे, आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो.
ते हे कासव आहेत छोटे छोटे, ते जास्त दिसत नाहीत व्यवस्थित.
ए, तू आला का तू? ये, ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा. इकडे मम्माकडे बघ.
बाबा इथे
मम्माकडे बघ.
गावी आहेत ना.
हां तर बघा आता आपण पक्ष्यांच्या नंतर या ठिकाणी जातोय आणि बाजूचा एरिया बघा कसा छान वाटतो, एकदम गावी आल्यासारखं फील होतं. म्हणजे झाडं वगैरे उंच खूप उंच झाडं आहेत आणि निसर्गसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने दिसतो इकडे. थंडगार वातावरण आहे. तर बघूया आपल्याला आता आतमध्ये काय भे काय बघायला मिळते ते, कुठले पक्षी बघायला मिळत आहेत ते.
चला आता आपण पुढे बघणार आहोत.
ते कॉकटेल पक्षी आहेत, पांढरा राखाडी कॉकटेल नाव आहे त्याचं. भारतीय मोर आणि ते कॉकटेल पाहायला मिळते आपल्याला. मोर अजून दिसला नाही.
हे बघा, खूप सुंदर अशी पक्षी आहेत. राखाडी पोपट आहे, आफ्रिकन ग्रे पॅरॉट,
राखाडी पोपट. नावच राखाडी आहे. राखाडी राखाडी राखाडी
राखाडी पोपट. हा बघा पक्षी सॅन मकाव म्हणून ओळखला जातो, मिलिटरी मॅकाव. आणि हे पक्षी बघा किती जबरदस्त वाटतात ते, त्यांची देहबोलीच बघा कशी मस्त वाटते एकदम. खूप सुंदर असं बघा, सुंदर अशी पक्षी दिसतात आपल्याला. हा धनेश पक्षी आहे, मलबार पाईड हॉर्नबिल. आपल्या कोकणात सुद्धा पाहायला मिळतो आपल्याला. खूप सुंदर असा हा पक्षी कोकणात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात आपल्याला हे पक्षी. हा बघा इथं हा आपल्याला पोपट पाहायला मिळतो आणि त्यांना पाणी घालतात तिथे इथले कर्मचारी. सोनेरी तितर आहे. हा बघा पोपट, अलेक्झांड्रिया पॅराकेट.
पोपटांचं नाव आहे
तिथे ती पोपट बघा कशी खूप सुंदर असे खेळत आहेत ते. त्यांचा व्यायाम पण होतो ना. हम्म. तिथे त्या त्यांच्यासाठी घरं बनवलेत वरती. आणि डॉक्टर सलीम अली जे बर्डमॅन म्हणून ओळखले जातात, यांनी पुस्तक लिहिलेलं आहे the bird the book of Indian birds,
इकडे काय अन्य
पक्ष्यांचे नंदनवन. तर चला मित्रांनो, ह्या दिशेला पेंग्विन आहेत, बघूया आपल्याला कसे पेंग्विन दिसत आहेत ते. बघा काय काय खऱ्या गोष्टी आहेत, खरं की काय. तर चला मित्रांनो, आता आम्ही जातोय हम्बॉल्ट पेंग्विन कक्ष या ठिकाणी आणि आपल्याला तिथे पेंग्विन कशा पद्धतीने ठेवलेले आहेत ते बघूया. बघा थ्री डी ऑडिटोरियम वगैरे इकडे या साईडला. आता आपण पेंग्विन यांच्या कक्षेमध्ये प्रवेश करतोय. हे बघा पेंग्विन.
मित्रांनो, गार्डन बघू शकता तुम्ही. गार्डनमध्ये किती सुंदर अशी गुलाबं वगैरे फुललेली आहेत आणि मेंटेन पण खूप सुंदर असं केलेलं आहे.
लांडगा लांडगा बिंडगा बोलतोच काय
कोल्हा वगैरे आहे, लांडगा वगैरे, पण सध्या आम्हाला इथे काही दिसत नाही.
तो ह्याच नाही तर काही घेऊन फायदा नाही, दिसलं असं तर दाखवणार तो.
कदाचित तो आतमध्ये असेल सकाळच्या वेळेला. इथे आपल्याला तरस आणि बिबट्या पाहायला मिळतील. गर्दी कमी आहे त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला दाखवायला जरा बरं वाटतंय.
सापडले मग त्यांना इकडे पाठवा, तुम्ही इकडे बंद करून ठेवा.
हो का मित्रांनो, बिबट्या बघा आपण
आपण बघू शकतो तसा बिबट्या आहे. आता मस्त की बसला वरती चढला होता तो.
एक तिकडे आहे त्या साईडला, तिथे फिरतोय.
एक इथे गेला झाडाखाली, घाबरलाय तो आपल्याला. तो आणि बघू शकतो भाई, आपल्याला भेटायला प्रत्यक्ष बघतोय आपण, टी व्हीमध्ये बघितलं, प्रत्यक्षात बघतोय आपण बिबट्या. बघू शकतो बिबट्या भाई.
हा बघा, दुसरा येतो तिच्या मागून.
नर्मदी आपण बघू शकतो, आपण प्रत्यक्षात बघितलं, प्रत्यक्षात आपण बघतोय भाई. कम कम भाई, भाई एक नजर
नर आहे आणि ती वाटतं मादी आहे.
भाई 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 प्लॅन आहे. हा बघू शकतो आपण
बघा कसा सुंदर असा बसलाय.
तो बडा करून हा
हरणं येतात बघा, आपल्याकडे धावत येत आहेत.
गाई नाही इकडे, इकडे गाई कुठे आहे?
हा
गाई कुठे आहे ना?
काय धावत आले मागाशी.
आम्हाला बघायला मिळाला सांबार. आम्हाला सांबार
चितळ, स्पॉटेड स्पॉटेड डिअर.
होऊन चाललं.
हे पाहू शकता तुम्ही, किती उंच उंच मोठे मोठे चितळ आहेत. तर बघूया आपण आपल्याला अस्वल दिसतंय का, अस्वल तरी आहे का, कारण हत्ती आणि सिंह नाही आहेत. तिथे आहे काय काळं काळं? नाही, दगड आहे.
ते एक दुसरं दिसते पण त्या साईडला.
तर बघूया आपण मित्र आता आता वाघाची टेरिटरी म्हणजे वाघ आहे ते ठिकाण पाहूया. बघा किती जण आहेत बघायला. आला काय? अरे हां, हाय. तो काय, तो येतोय, तो काय.
हाय, काम काम भाई. प्रत्यक्षात आपण बघतोय साहेबांना. काम भाई काम. या हा हा मडा यार, प्रत्यक्षात आपण बघतोय. होय काम भाई. ओ एक नंबर यार. शेर तेरे को देखने के लिए तो हम लोग कितना तरस रहे हैं. वा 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 वा. हाय हाय. चला, झालं का नाही? पोट भरलं की नाही? पोट भरलं आता चला.
इथे बघा सहल आले आज पोरांची. आणि इथे कॅफे कॅफे वगैरे आहे, इथे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता.
हे पानगोळ्याचं ठिकाण आहे. आणि ते बघा पाण्यामध्ये तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही, झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला.
ते आहे पानघोडा आणि तिकडे साफसफाई चालली आहे,
आणि इथे पाण्यामध्ये बघा बसलाय,
पूर्ण अशी साफसफाई केली जाते.
दिसला का बघा तुम्हाला.
हे किती दोन आहेत काय काय दोन आहेत ना?
दोन आहेत.
इथे हे पानबोळा इथे
हे बघा इथे दोन आहेत पानघोडे.
आणि साफसफाई सुद्धा चालू आहे.
आतमध्ये हे पाण्यामध्ये
अशा प्रकारे पानगोळा बघायला मिळतो आपल्याला.
आतमध्ये असल्यामुळे आपल्याला दाखवता येत नाहीये.
नाही, इथे सुद्धा काही नाही आहे, मोकळंच आहे इथे. इकडे सुद्धा पानघोडे आहेत, पण ते पाण्यात बसले आहेत. त्यांना पाण्यात राहायला खूप आवडतं, त्याच्यामुळे ते काही तिकडे खेळत आहेत. रिसस मॅकॅक, रिसस मॅकॅक नावाचं हे माकड आहे इथे आतमध्ये आहेत. सोशल ही थोडी खोडकड माकड आहेत. तर मित्रांनो, हे पूर्ण जिजामाता उद्यान आम्ही पूर्ण फिरलो आणि त्याच्यामध्ये आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, प्राणी पाहायला मिळाले. हत्ती आणि सिंह नाही आहे, सिंह बोलले की लवकरच येणार आहे आणि कोल्हा नाही आहे. वाघाचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल, कसा तो पाण्यामध्ये आला आणि कसा फिरत होता तो. राजा येतो शेवटी जंगलाचा. असे सगळे प्राणी आपल्याला पक्षी दिसले इथे आणि काही सुंदर सुंदर झाडं पण दिसले आपल्याला ह्या राणीच्या बागेमध्ये. तर एकदा तुम्ही भेट द्या, बघा राणीची बाग आता सध्या कशी आहे ती. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.